मोठ्या समाधानाने राज सिंधुदुर्गावरून राजगडावरती आलं. उन्हाळ्याचे दिवस होते. तप्त धरणीबरोबरचं राजांचं मन तापत होतं. मुलखाची बटाई पुरी होत आली होती. राजांचं लक्ष लागलं होतं जंजिऱ्याच्या सिद्धीकडे वळलं. मोगलाई, आदिलशाही, टोपीकर, इंग्रज हे प्रबळ शत्रू स्वस्थ असतानाच सिद्धी मोहीम हाती घ्यावी असं राजांनी ठरवलं. आणि मग काय, फौजेला हुकूम सुटले. सर्व फौज मात्र राजांनी गोळा करायला मात्र सांगितली. आरमारला देखील मात्र हुकूम सुटले. आरमार जंजिऱ्याच्या दिशेने सरकू लागलं. जमिनीवरून आणि समुद्रातून एकाच वेळी जंजिरा वेढण्याचा बेत राजांनी केला. महाडच्या उत्तरेकडून फौजेसह राज सिद्धीच्या मुलखात घुसलं. दंड राजपुरेचा भाग लुटीत आणि सिद्धीचे किल्ले काबीज करीत राज पुढं सरकत होतं. राजांच्या स्वारीने घाबरलेला सिद्धी जंजिऱ्याच्या आश्रयाला गेला. राजांनी दंड राजपुरी काबीज केली आणि राजांचा मुक्काम पेनला होता. आपल्या फौजेच्या विजयाची वार्ता राजा ऐकत होते. चारी बाजूनी जंजिऱ्यावरती तोफांचा भडीमार होत होता. सिद्धी फतेखान पुरा संकटात सापडला होता. राजाने जंजिरा खाली करून देण्याचं बोलणं लावलं. फतेखान याला तयार झाला. ऐनवेळी फतेखानाच्या 3 सहकार्यांनी शरणागती पत्करायला तयार झालेल्या आपल्या नेत्याला कैद केलं आणि ते वीर जंजिऱ्याच्या रक्षणार्थ नव्या धडाधडीनं उभं टाकलं. त्यांच्या शौर्याने जंजिरा पडणं कठीण दिसू लागलं. पावसाळा आला होता. राजांनी माघार घेतली. जिंकलेल्या मुलखाची व्यवस्था लावली आणि खुद्द दंडराजपुरीत सिद्धीवर वचक ठेवण्यासाठी आपली काही लढाऊ कलबत ठेवून राज माघारी मात्र राजगडाला आलं. अवघ्या 6 महिन्यात राजांच्या 2 मोहिमा अयशस्वी झाल्या. गोव्याचं बंड फसलं. ऐनवेळी जंजिऱ्याने ताकद उचलली, पण राजांना त्यांची खंत वाढली नाही. दोन्ही पराजय दैवाधीन होते, त्यात थोडं समाधानही होतं. सप्तकोटेश्वराचा जीर्णोद्धार आणि दंडराजपुराची सत्ता ह्या दोन्ही गोष्टी तेवढ्याच महत्त्वाच्या होत्या. त्या साध्य झाल्याचा आनंद मात्र राजांना होता. राजा गडावर आले तेव्हा पावसाळा सुरू झालेला होता. गडावरचं वातावरण कोंडावलं होतं. सत्तरीच्या घरात गेलेला जिजाऊसाहेबा महालाबाहेर क्वचित येत असत. राजा जेवत होतं. शेजारी संभाजी राजा बसलं होतं. समोर पाटावरती जिजाऊ साहेबा दोघांवरती लक्ष ठेवून बसले होते. पंक्तीला तानाजी फिरंगोजी हजर होतं. गप्पा मारीत जेवण मात्र चालू होतं.
राजा, पावसाचा जोर आता कमी झाला ते आमच्या ध्यानी आले. पावसाळ्यात गडावर बसून राहणं नको वाटतं, नाही का? तर काय? तानाजीनं पुष्टी दिली. फिरंगोजी दोन पराभव घेतले, वेळ बरी दिसत नाही. काहीतरीच लढाईतली हारजीत खरी असते होय, फिरंगोजी म्हणाल. म्हातारा झालो पण ढाल तलवार अंगावर असली बाळसं चढतंय रे बाबा. अहो जेवा फिरंगोजी, मासाहेब म्हणाला, जेव्हा बघावं तेव्हा स्वारी, लढाई, सारंच चपापलं. बाळराज खुदकून हसले आणि हसणं उसळलं. काली चंद्रकला नेसलेल्या सोयराबाई साहेबा वाडीत होत्या. राजांची नजर राहून राहून त्यांच्याकडे वळत होती. राजांचं जेवण झालं. राजा चौकात गेलं. चौक्याच्या कड्यावरील रुपेच्या तपेल्याजवळच्या तांब्यावर राजे उचलणार तोच नाजूक हाताने तांब्या उचलला गेला. सोयराबाई साहेबा स्मितवदनाने उभ्या होत्या. राजांनी हात पुढे केलं. पाण्याची धार हातावरती पडत होती. राजा हात धुत होतं आणि हात धुता धुता राजा पुटपुटलं, आमच्या महाली या. सोयराबाई साहेबा गोऱ्यामोऱ्या झाल्या. राजांनी हसत हात धुतलं आणि राजा जेव्हा आपल्या महाली आलं तेव्हा सोयराबाई साहेबा तिथे उभ्या होत्या. राजांना पाहताच त्या म्हणाल्या, कुणी ऐकलं तर काय होईल? सोयराबाईंना काही सुचलं नाही. राजा जवळ येत म्हणाल, जेवताना तुम्ही वाढायला आलात. तुम्ही नेसलेल्या चंद्रकलेनं तुम्ही आमच्या डोळ्यात भरला. काळा रंग चांगला नाही असं म्हणणाऱ्यांनी तुम्हाला पाहावं. हे मासाहेबांना सांगा, त्यांना काळा रंग मुळीच आवडत नाही. त्याबद्दल आम्हाला काहीच बोलता येत नाही, पण आमच्या नजरेला आज तुम्ही सुरेख दिसता हे मात्र खरं. तुमच्या गौरवर्णाला हा रंग खुलून दिसतो. तुम्हाला पाहून आमचं मन प्रसन्न झालं. मग काही बक्षीस? सोयराबाईंनी निठईने विचारलं. त्यासाठी तुम्हाला बोलवलं. राजा जवळ सरकत म्हणाले. सोयराबाई भयभीत झाल्या. गडबडीने त्या म्हणाल्या, मी जाते. घाबरू नका, थांबा म्हणत राजे आपल्या संदुकीपाशी गेले. त्यांनी पेटी उघडली. एक सुवर्णी कमरपट्टा काढला आणि मोगली कलाकुसरीचा तो पट्टा नजर ठरू देत नव्हता. सोयराबाईंच्या हाती तो देत राजांनी सांगितले, दंड राजापुरीला हा मिळाला. लूट जारी असताना सुवर्णकाराला मोल देऊन आम्ही हा खरीदला. मग अजून बरा ठेवला होता. प्रसंग पाहून भेट नजर करायची होती. तेच म्हणते मी. का, काय झालं? नको त्यावेळी नाही ती वस्तू देता आम्ही समजलं नाही. सोयराबाई लाजल्या. त्या म्हणाल्या, आता मला पट्टा वापरता यायचा नाही. राजांच्या एकदम लक्षात आलं. त्यांनी सोयराबाईंना जवळ घेतलं आणि म्हणाले, सोयरा, आमची भेट काही दिवस ठेवावी लागणार याचा आम्हाला आनंदच वाटतो. या तिसऱ्या पराजयाना मात्र आम्ही संपूर्ण समाधान पावलो. जाऊ ना, मासाहेब वाट पाहत असतील.
थोडं चुकलं, आम्ही जाऊ ना, असं म्हणत चला. सोयराबाई लाजेने चूर झाल्या आणि हसत मात्र महालाबाहेर मात्र निघून गेल्या.